सरकारकडे अनुसूचित जातीची टक्केवारी माहिती नाही, पण उपवर्गीकरण करायचं ठरलंय. हे काय अंधारात तलवार चालवण्याचा प्रकार? आनंदराज आंबेडकर यांनी सरकारला थेट इशारा दिला. जातगणना न करता उपवर्गीकरण केलं तर रस्त्यावर उतरणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तीन महिन्यात अ, ब, क, ड उपवर्गीकरण करणार असल्याची घोषणा केली. म्हणजे निवडणुकीसाठी समाजात फूट पाडायची. या निर्णयामुळे अनुसूचित जातीमध्ये सामाजिक सलोखा नष्ट होणार आहे. उपवर्गीकरणाच्या नावाखाली भांडण लावण्याचा हा सरकारी कट आहे. दोन हजार अकरा पासून देशात जातगणना झाली नाही. सरकारकडे कोणत्या जातीची किती लोकसंख्या आहे याची माहितीच नाही. मग उपवर्गीकरणाचा आधार काय? का फक्त अंदाज की राजकीय खेळी? सरकारने समिती नेमली, पण त्या समितीत केवळ एक जातीचा प्रतिनिधी. बाकीच्या जाती कुठे आहेत? हा उपवर्गीकरण नाही, तर ही एक अधिकारशाही आहे. शिक्षण आणि नोकरीसाठी उपवर्गीकरण करायचं, पण राजकीय प्रतिनिधित्वासाठी नाही का? कारण राजकीय आरक्षण एका समाजालाच मिळतंय, बाकीच्यांना फक्त आश्वासन. आंबेडकरी समाज मोठ्या प्रमाणात असूनही लोकसभा, विधानसभेत प्रतिनिधित्व नाही. हे आरक्षणाचं राजकारण नाही का? जातगणना न करता उपवर्गीकरण करणं म्हणजे न्याय नाकारण्याचा सरकारी फॉर्म्युला.